वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या रिधोरा येथे एका जिल्हा परिषद सदस्याने दलित विकास निधीचा खेळ मांडला असून हुकुमशाही पद्धतीनं दलितांवर हेतुपुरस्पर अन्याय करीत असल्याचा आरोप भारिप बहुजन महासंघ मालेगाव तालुका अध्यक्ष संदीप सावळे यांनी केला.
वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या रिधोरा येथे एका जिल्हा परिषद सदस्याने दलित विकास निधीचा खेळ मांडला असून हुकुमशाही पद्धतीने दलितांवर हेतुपूर्वक अन्याय करीत असल्याचा आरोप भारिप बहुजन महासंघ मालेगाव तालुका अध्यक्ष संदीप सावळे यांनी केलाय. रिधोरा येथे 2 वर्षांपूर्वी 14 एप्रिल 2015ला दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत सभामंडप बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आलं होतं. कामात बिबा पाडण्याचे काम कमिशनखोर एका माजी मंत्र्याचा बगलबच्चा असून सुरुवातीला हे बांधकाम गावातील सावळे नामक ठेकेदाराला देण्यात आलं होतं. सदर कामात जिल्हा परिषद सदस्याने कमिशन मागितल्याने सावळे यांनी स्पष्ट नकार दिला. जिल्हा परिषद सदस्याने सदर काम दहात्रे नामक ठेकेदाराला कमिशनवर दिलं. ठेकेदाराने काम अर्धवट केलं. दलितांच्या तोंडाला पाने पुसत ग्रामसेवक बीडीओसह जिल्हा परिषद सदस्यांच्या संगनमताने बिले काढून घेतले. सदर कामावर कामाचा तपशील फलक लावणे अनिवार्य असताना हेकेखोर जिल्हा परिषद सदस्याने गावाचा सर्वेसर्वा समजत सर्व नियम धाब्यावर बसविले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 126वी जयंती जवळ येऊन ठेपली आहे. सभामंडपाचे काम अर्धवट राहिल्याने दलितांनी रोष व्यक्त केलाय. भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं दिनांक 30 मार्च पर्यंत कामास सुरुवात करावी, बांधकामात झालेल्या गैरव्यवहाराची चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी मालेगाव गटविकास अधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. तालुकाभर आंदोलन छेडणार असल्याचा इशाराही भारिप बहुजन महासंघाने यावेळी दिलाय.
संबंधित कामाचा मूळ ठेकेदार कोण आहे, कंत्राट कोणाला मिळालेलं आहे, त्याचा कोणत्या कालावधीमध्ये काम पूर्ण करायला पाहिजेत याचा कोणताही बोर्ड तिथं कामाच्या ठिकाणी लावण्यात आलेला नाही. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य भागातले स्वतःला या कामाचे मालक समजतात आणि नेमका या कामाचा कंत्राटदार कोण आहे हे समजायला मार्ग नाही. त्याच्यामुळं ग्रामस्थांनी जायचं तर कोणीकडे जायचं, म्हणून भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं आम्ही गटविकास अधिकारी यांना निवेदन दिलं की 30 मार्च 2017 पर्यंत जर संबंधित काम सुरू न केल्यास आम्ही भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं तालुकाभर तीव्र आंदोलन छेडणार आहोत, अशा टाईपचं आम्ही निवेदन त्यांना दिलेलं आहे. येणाऱ्या काळात जर यांनी 30 मार्चपर्यंत जर काम सुरू नाही केल्यास आम्ही निश्चितच रिधोऱ्यातलंच नाही तर अख्ख्या तालुक्यामधील दलित वस्तीचे कामं जिथं जिथं अपूर्ण अवस्थेत आहेत आणि त्या संबंधित अपूर्ण ठेवण्याला जे कोणी लोक जबाबदार आहेत, कोणते कंत्राटदार आहेत, यांना या कंत्राटदारांना, त्या ठेकेदारांना, त्या संस्थेना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन करू.
प्रतिनिधी विनोद तायडे, NTV news, Washim.